नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी मुलींना आणि नातवंडांना घेऊन चालले आहे रानात. तर चला, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत रानात. आम्ही निघालोय रानात, पोरी आम्ही फिरायला. ही बघा नातवंड पुढं पळते ती. पुण्या मुंबईची ती, त्याच्यामुळं कशी बी कुठं बी. ही भेटतय कुत्र्याला. आणि ही बघा इद्र दगडी मारतय. विहिरीत पाणी बघा, कशी दगडी गोळा करते ती बाबांच्या वावरातली. ए, विहिरीत डोकू नका, पाणी भरपूर असल. येतय का चालाय ढिकळात ना? कशी कार्तिकी चालली चिंगी. हा, नाचा नाचा. ए, तिला धर.
नाही, कार्तिकीने बघितलेले मी. तिथं नाही काय करत.
यंदा पाऊस भरपूर असल्यामुळे आमच्या विहिरीला पाणी भरपूर आहे. चला वरच्या रानात चला सगळ्यांनी, तिकडं पपईच्या बागत चला. विभा, शिवराज, ए ए शिवराज बघा, शिवराज कसा दगडी टाकतो विहिरीत. शिवराज, आपली विहीर दगडी टाकायची नाही आपल्या विहिरीत. चला, लय विचित्र आहे आमचा शिवराज.
ह्याच्यात काय लावलं नाही ना मम्मी?
ह्याच्यात काय नाही लावलं, ह्यातच की गहू पेरायचा आहे, लसूण कांदा लावायच्यात. आता तुम्ही गेल्यावर आम्ही लसूण कांदा लावणार आहे. तुम्ही म्हणून आमच्या वावरात लसूण कांदा लावायचं थांबलोय आता आम्ही. पाऊस पण उघडलाय. बघा किती पपया पडलेत, अशा पाखरं खाते ती. बारक्या बारक्या पपया गोड लागते त्या, जाताना तोडूया आपण. मोठ्या नाहीत गोड लागत. चला, कशाला गोळा करताय शिवराज? दे टाकून शिवराज बाळा, ती कशाला घेतो? टाक टाक, खाली टाक. असा करतो शिवराज, ऐकतच नाही. चला ए चला पटापटा चला. किती पपया पिकल्यात बघा बाबांच्या बागेत, बघा किती पपया पिकल्यात. अगं पाडशील तिला. बघा एवढीशी चिमुकली काठीनं ढोसाल ती पपईला. आता एवढ्याशा काठीनं पपई पडणार आहे का? चिंगे नाही पडत पपई, चिंगे नाही पडत. चल चल तिकडं वर लिंबू लिंबू बघूया. नारळ आल्यात नारळाच्या झाडाला.
आम्ही ना इथले तोडलेले.
ठीक आहे, वय पिवळा लिंबू. लिंब हा घे बघ हाय ती का.
आपण इथलेच नारळ तोडले होते. हो. किती नारळ मोठे.
चिक्कू बघा, चिक्कू चिक्कू ये इकडं स्मिता. नारळच केवढं होय ना.
आजी, आम्ही इथंच तोडलेले नारळ. हे बघा आजी, किती चिक्कू आहेत.
हा भरपूर आहे चिक्कू. किती आहेत चिक्कू बघ, किती चिक्कू आहेत.
आजी किती, आजी किती.
तुला बोलायची ना, ही म्हणते आजी किती चितू तितू आहे, आजी तितू तितू किती आहे. <laughs> गेलं ती. किती चिक्कू आलेत चिक्कूला, भरपूर चिक्कू आलेत.
एवढं मोठं कडीपत्त्याचं झाड आहे ना.
मोठं चिक्कूचं झाड आहे. ऊस आहे. चला.
किती रोप उगवले त्याच्या कडीपत्त्याचे.
हा हाय ती भरपूर लोक.
मला न्यायची ती.
बघ की चिक्कू पप्पाने आणलं होतं मोठं मोठं बघून.
चांगली केळी आली तिकडे पण.
किती किती वर्षात ना आलाय स्मिता तुम्ही रानात?
भरपूर वर्षातून.
2 वर्ष झाली असतील का रानात येऊन तुम्हाला?
2-3 वर्ष झाले असतील.
केवढी केळीची झाड आहेत बघ. चांगले प्रत्येक झाडाला केळी आले त्या.
केवढे लागले ती केळी.
बघ की केवढी केळी लागले त्या.
पावट्याचं.
पावट्याचा येल आलाय चांगला ऊसात, पण आता ऊस तोड आली की येल जाईल.
हम्म. आता तोडायला आलाय पाऊस.
चल इकडं आता, कशाला तिकडं पुढं जाते, काय करते पुढं जाऊन.
आता तोडायचा ऊस.
हो आता हा ऊस तोडायला आलाय, आता ऊस तोड येईल. का वांगी आले ती वांग्याच्या झाडाला. धर स्मिता धर, आणखीन एखादा एका बघते.
हा, हे छोटं आहे पण ग पलीकडं.
नाही लई छोटी ती, एकच गावलं नाही. चल छोटी आहे ती. अंधार पडल्यासारखा झालाय. थंडीच्या दिवसात अंधार लवकर पडतो. शिवराज शिवराज शिवराज, डोळ्याला ऊसाचं पान लागल. पुण्यात राहते ती, त्याच्यामुळं गावाकडे आली ती. काय कळनाच झालंय अजिबात शिवराज. काय ऊस मोडून देते. गेल्या वर्षी उन्हाळ्यात ऊस लावलाय, त्याच्यामुळं चांगला ऊस आहे, चांगला गोड आहे. आणि बघा ऊस पण किती चांगला झाड आहे.
इकडं इकडं
थांब रे शिवराज, बस काय एकच
हा, बस झालं.
इकडं इकडं.
बस कर, बंद कर. ह्यांना ऊस मोडून दिला, ही बसले ते आता ऊस खात.
तोंडात नको.
तेच म्हणलं आम्ही बघितलं तिथं
मुंबई पुण्यात काय ऊस खायला भेटत नाही.
आणि एक घसरगुंडी. बळा इथं मग 750 रुपये आणि मुलांचे 400 आणि तिथं 800 रुपये आणि मुलांचे किती कसं के मुलांचे काहीतरी 600 आणि 10 व्यक्ती असल्यावर परत 10% डिस्काउंट असं ते
मोठी मोठी आंब्याची झाडं आहे ती. स्मिता, तुला नाही खायचा ऊस?
खाणार आहे का?
चला पटकन हिथनं अंधारातनं बाहेर.
10% असल्यावर डिस्काउंट असं काहीतरी. छकू हां ठीक आहे, खिसा आहे ना तुझ्या ह्याला खिशात. हे बघ कसं बघ कसले सगळे आम्ही मावशी काका आम्ही सगळे छकेला पाठवले, आला तर आला, वहिनीला पण पाठवले.
ती की ऊस खा, ऊस ऊस
कोणाचं नाही इथे पप्पांचा. एक मिनिट, पप्पा आम्हाला न्यायला येतात.
म्हणलेला ना तू सगळे पायपा उपसून काढतोय आज. ऐकतच नाही पोरगा अजिबात ही.
पप्पा आले बघ, पप्पा आले.
तो बाबा आलेत न्यायला आपल्याला.
बाबाची चिंगी आली कशी कशी.
मुंग्या चावतेल, मुंग्या बघ खाली असतील मुंग्या. तो मोठं लिंबू आहे पुढं.
बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत?
थांब स्मिता, लिंबू दाखव की. हक हक लिंबू दाखव. हक हक केवढं मोठं लिंबू आहे.
अहो मग बघ.
नंतर कर की फोन.
हा, माझी मान वाकडी येत असेल टमाट्यावर.
किती छान दिसतंय संध्याकाळच्या वातावरणात. व्हिडिओ पण किती मस्त दिसतोय. बघ केवढं मोठं लिंबू आहे, दाखव की. बघा केवढं मोठं लिंबू आहे, देशी लिंबूच आहे. अजून बघ, बारकी बारकी नको घेऊ, बारक्या लिंबात काही रस नसतो. भरपूर लिंबाची झाडं लावल्यात, चिक्कूची झाडं लावल्यात. आला शिवराज, आला शिवराज पळत. अरे शिवराज पाईप मध्ये अडकशील तू शिवराज.
हे मुंग्यात शिवराज, मुंग्यात तिथे मुंग्यात.
पायपा उपासतोय शिवराज, पायपा काढतोय उपसून. मामाला होईल ताप परत पायपा बसवायला.
तेव्हा तिथं वरती वरती लिंबू आहे पप्पा, चांगलं मोठं. कसं तोडायचं?
त्याला संध्याकाळच्या वेळेला इतकं मस्त वाटतंय निसर्ग. रानात सुद्धा किती छान वाटतंय. लोक पडला काय ग बाय. केवढं मोठं लिंबू आहे, पेरूपेक्षा मोठं आहे. किती छान घड आलाय.
चांगला घड आलाय तिथं येईल
आता येईल एक 7-8 दिवसात येईल काढायला घड हा. शिवराज ह्या पडला, पडला शिवराज. लयच आगाव आहे शिवराज. मग एका जाग्यावर बस म्हणलं तरी शिवराज बसना, पायपात उड्या मारतोय.
तोडलं बघा पप्पा. एवढं एक लिंबू
सगळ्यात जास्त शूटिंग आज शिवराजच झालंय. शिवराज येडापणा करतोय म्हणून. खाली बघून चाल शिवराज, खालीच बघून चाल ना, त्याला पकडूनच घे.
नारळ घेता का?
राहू द्या, घरीच हाय तर ती नारळ खाल्लं नाही तर.
Yummy yummy.
ऊस खायला सगळे तुटून पडले ती ऊस खायला. मुंबईला घेऊन जावा, पुण्याला घेऊन जावा ऊस बिंड बांधून.
कोणाला पाहिजे लवकर घ्या.
चला लवकर खावा पपई, चला चला चला, अंधार पडायला लागला, चला लवकर लवकर खावा सगळ्यांनी. ऊस खायचा का पपई? ऊस घरी गेल्यावर खावा. चला स्मिता, ऊस घरी गेल्यावर खा.
हे धरा लवकर.
पपई खा. रानातून घरी आल्यावर बिर्याणी बनवायला घेतली. आज फक्त मुलींना बिर्याणीच खायची होती. तर बघा इथं मी डायरेक्ट कुकरमध्ये झटपट अशी बिर्याणी बनवून तयार केली आहे आणि या बिर्याणीचा वास एवढा छान येत आहे. या वासामुळे नातवंडांना सुद्धा भूक लागली. नातवंडांचा कालवा चाललाय, आजी तुझी बिर्याणी तयार झाली की नाही. आता याच्यावर कोथिंबीर घालते आणि प्लेटमध्ये काढते, म्हणजे नातवंडांना सुद्धा देता येईल. तर बघा ही बिर्याणी मी ताटात काढली आणि छान मोकळी सुटसुटीत तयार झाली. बघा नातवंडांना भूक लागली. आता मी ही बिर्याणी नातवंडांना खायला देते. बघा अगदी एक एक शीत मोकळं झालंय. की शिवराज कसली झाली बिर्याणी?
खा हे खा.
झाली चांगली? आवडली तुला? विभा कसली झाली बिर्याणी?
छान झाली.
छान झाली, आवडली ना तुला? चिंगीला कुणी बिर्याणी नाही दिली? चिंगे, चिंगे तुला नाही बिर्याणी दिली दादानं? चिंगीला काय हातानं खायला येत नाही. चिंगे इकडे बघ, चिंगे इकडे बघ, चिंगे इकडे बघ. चमचम तुला पाहिजे? चिंगीला चमचम पाहिजे, चमचम दे चिंगीला. माऊ चिंगीला चमचम दे. हो तुझीच आहे, नाही कोण खाणार.
धर, धर, धर.
हा दे चमचा दे. चिंगे इकडे तोंड कर, मला सांग कशी झाली.
चिंगे इकडे बघ.
कशी झाली मला सांग. सांगती किती? चिंगे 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 चिंगी कशी खाती?
कशी
कशी झाली? <laughs> चिंगीला जरा तिखट लागली. चिंगी कशी झाली? छान झाली का? छान झाली का सांग हातानं, हातानं सांग चिंगे.
चिंगे यम्मी यम्मी.
वर बघ, वर बघ. हक हक हक. कशी झाली? छान झाली, छान. असं कर, असं कर, असं कर. यम्मी यम्मी यम्मी, हा यम्मी यम्मी. चालतंय. आता ह्यांना खायला दिलंय, आता बाकीची खायला घेतील. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.